तर बघा, निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. दोनशे तालुक्यांची माहिती महाराष्ट्र सरकारने जारी केलेली आहे. होय, पाच मिनिटापूर्वी दोनशे तालुक्यांची यादी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. आता यामध्ये तुमच्या तालुक्याचा समावेश आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, व्हिडिओ जोपर्यंत चालेल तोपर्यंत पहा तुमचा तालुका आहे का, कारण आत्ताच दोनशे तालुक्यांमध्ये पैसे वाटल्या गेले आहे. ठीक आहे, पाच मिनिटापूर्वी. आता लगेचच पाच मिनिटाच्या नंतर तुमच्यापर्यंत आम्ही हा व्हिडिओ पोहोचवत आहोत. <clears throat> आता वेळ न गमावता आपण या तालुक्यांची यादी बघूया सविस्तररित्या. त्याआधी जर तुमच्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर दोनशे तालुक्यांमध्ये पहिला तालुका आहे अकोले, त्यानंतर आहे जामखेड, त्यानंतर कर्जत, त्याच्यानंतर आहे कोपरगाव, अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, त्यानंतर नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहाता, राहुरी, संगमनेर, साईनगर, त्यानंतर श्रीरामपूर, त्यानंतर आहे श्रीगोंदा. या तालुक्यांमध्ये जे आहे तर ते पैसे आज जमा करण्यात आलेले आहे. आता आणखी उर्वरित तालुके आहेत ते देखील बघूया. सर्व दोनशे तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत. आता पुढील जे तालुका आहेत त्यामध्ये आहे अकोला, अकोट, बालापूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, पातूर, तेल्हारा या तालुक्यांमध्ये देखील आज पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता पुढील तालुके आपण बघूया. यामध्ये आहे अचलपूर, अमरावती, अंजनगाव, भाकोली, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, चिखलदरा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, मोर्शी, नांदगाव, खडेश्वर, तैसा, तलोजा सॉरी वरुड या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता पुढील तालुके आपण बघूया. दोनशे तालुक्यांची यादी आहे, तुमचा देखील तालुका यामध्ये असेल. आता पुढचा तालुका आहे तो आहे अंबेजोगाई, बीड, त्यानंतर आहे शिरपूर कसार, केज, गेवराई, त्यानंतर आहे धारापूर आणि आष्टी या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर वरील तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. आता पुढील देखील तालुके आपण पाहणार आहोत. एकूण दोनशे तालुक्यांमध्ये आज जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेली आहे. आता पुढील तालुक्यामध्ये बघा, त्यामध्ये आहे भंडारा, लखंदूर, लखानी, महांडी, त्यानंतर आहे पवनी, सकोली, तुमसर या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर पटापट तुम्ही बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आता बघा पुढील तालुका आहे आर्णी, त्यानंतर आहे बाबुळगाव, दारव्हा, दिग्रस, त्यानंतर आहे घाटांजी, त्यानंतर आहे कळंब, केळापूर, त्यानंतर आहे महागाव, मारेगाव, त्यानंतर आहे नेर, पुसद आणि रालेगाव या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे उमरखेड, वणी आणि यवतमाळ आणि झरी जामणी यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये जर तुमचा तालुका आला असेल तर निश्चित सांगा. तर दोनशे तालुके आपल्याला पाहायचे आहे, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. ठीक आहे. आता पुढील तालुके आपण बघूया. पुढील तालुक्यामध्ये आहे कारंजा, मालेगाव, मंगरपूर, त्यानंतर आहे मानोरा, रिसोड आणि वाशिम या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहेत. ठीक आहे. आता यामध्ये जर तुमचा तालुका असेल तर पटापट कमेंट करून सांगा. तर पुढील तालुका आहे आर्वी, आष्टी, देवली, हिंगणघाट, कारंजा, समुद्रपूर, सेलू, वर्धा या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमचा तालुका आला आहे का? पटापट कमेंट करून सांगा जर यामध्ये तुमचा तालुका आला असेल तर. ठीक आहे. आता बघा, आता पुढील तालुके आहेत त्यामध्ये अंबरनाथ, भिवंडी, कल्याण, मुरबाड, शहापूर आणि ठाणे, त्याचबरोबर उल्हासनगर या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमचा तालुका असेल तर कमेंट करून सांगा किंवा वाट बघा, पुढे तुमचा तालुका येणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढील तालुक्यामध्ये अक्कलकोट, बार्शी, करमाळा, माढा, त्यानंतर आहे माळशिरस, मंगळवेढा मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोले आणि सोलापूर नॉर्थ तसेच सोलापूर साऊथ यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघा अत्यंत महत्त्वाची बाह्य माहिती आहे. यामध्ये जर तुमचा तालुका असेल तर पटापट कमेंट करून सांगा किंवा मग वाट बघा, तुमच्या तालुक्याचं नाव पुढे येणारच आहे. ठीक आहे, पुढील तालुका बघूया, देवगड, त्यानंतर आहे कणकवली, कुडाल, मालवण, सावंतवाडी, वैभववाडी, वेंगुर्ले या तालुक्यांमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. कधी? पाच मिनिटांपूर्वी या वरील सर्व तालुक्यांमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता उर्वरित तालुके बघूया. पुढील तालुका आहे कराड, खंडवा, खंडवाला, खटव, कोरेगाव, त्यानंतर महाबळेश्वर, मन, पाटण, पालथन आणि सातारा, वेव, वेल या तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. तर पटापट कमेंट करून सांगा यामध्ये तुमचा तालुका आहे का. ठीक आहे, नसेल तर वाट बघा, पुढे देखील तुमच्या तालुक्याचं नाव येऊ शकेल. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. आज दोनशे तालुक्यांची यादी आपण घेऊन आलेलो आहोत आणि या दोनशे तालुक्यांमध्ये आज पैसे जमा झालेली आहेत. त्यानंतर आहे आटपाडी, जत, त्यानंतर आहे कडेगाव, त्यानंतर आहे खानापूर, मिरज, त्यानंतर पलूस, शिरोल आणि तासगाव तसेच वालवा या तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुमचा तालुका आहे का पटापट कमेंट करून सांगा, नसेल तर वाट बघा. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत, कदाचित तुमच्या तालुक्याचं नाव देखील यामध्ये असू शकेल. बघा पुढील तालुका आहे दापोली, गुलघर गुल्हागर, खेड, लांजा, माणगाव, राजपूर आणि रत्नागिरी तसेच संगमेश्वर या तालुक्यांमध्ये देखील आज पैसे वाटप केल्या गेले आहे. आता यामध्ये तुमचा तालुका आहे का ते पटापट कमेंट करून सांगा, नसेल तर पुढील तालुक्यांची यादी आपण पाहणारच आहोत. आता पुढील तालुक्यांच्या यादीमध्ये अलिबाग, कर्जत, खालापूर, महाड, माणगाव, मरसोला, मुरु मुरुड, पनवेल आणि पेन तसेच पालपूर, रोहा, श्रीवर्धन, सुधगड तसेच ताला आणि उरण या तालुक्यामध्ये देखील पैशाचे वाटप आज केल्या गेली आहे. आता यामध्ये तुमचा तालुका आहे का कमेंट करून सांगा. तर ही होती आजची तालुक्यांची यादी. ठीक आहे, अजून बरेच तालुके आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे.